नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांना नमस्कार. मी Nilesh Patil, welcome to my new blog. नमस्कार, निलेश पाटील माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, लय झालं ब्लॉग तयार केलं नव्हतं. फायनली आज वेळ मिळाला आहे दुकानातून, तर माझं एक ब्लॉग घ्यावा. फायनली बघा आलो शेतामध्ये, मस्त बांधतो बाहेर पटापटा आणि जाऊ आपण वर उसाला आपल्याला पाणी लावायचं आहे, कारण आज आपण उसाला ट्रॅक्टर घेतलेला, ऊस बांधून घेतला आपण. तर मग आता आधी मसाला बाहेर बांधतो. चला, हे रेडी बघा प्रकारे मसला बांधली बाहेर. हे रान बघा गव्हाचं आहे, गहू केला आपण. ह्यात मध्ये मध्ये गवत आले ना, दुसरं खाते बघा. चला जाऊ मोटर चालू करूया आपण. ऑटो घेत आहे बघा, जाऊन मोटर चालू करू. म्हणजे आपण आला आपल्या पेटीपाशी, ही पेटी आपली. चला आणि ऑटो मारूया, मोटर चालू करूया. चला वर पाणी लावला उसाला आपण, कारण आज आपण उसा घातली ती दिवसा आपण ट्रॅक्टरला लावून वरचा ऊस बांधून घेतला आहे. चला आधी हिरवा कॉक बंद करू, तर पाणी वर जाते. चला असं रान नांगरून घेतलं आहे. इथं गहू केलता आपण, गहू काढून असं नांगरून घेतलं आहे. गव्हावर ते आपला ऊस आहे, ऊसाचा आपण आवतं घातली ती. तर पाणी लावलं आता, कारण पाणी देऊन 15 दिवस झाले. चला बघा आता मोठं किती चालतंय काय, कारण पाणी निघायला आता ऊन कडक पडायला आता. तरी पण एक म्हणते 2 2.5-3 तास चालते मोटर, 3 तास. कसं ना मित्रांनो, ह्याचा 2.5-3 तास मोटर चाललं म्हणजे सुद्धा लय म्हणजे चांगलं मानते ते, कारण आपल्या हिऱ्याचं एवढं काम झालं नाही थोडं, म्हणजे 31 फूट हिरे आपली लय मोठं नाही. तर तुम्हाला तुमचा बुजावतो बघा कसं बांधा काय काय झाले, कारण मी काय आलो नव्हतो, मी होतो दुकानात, कारण दुकानात काम चालू होती भरपूर, कारण लगेच सगळं चालू होती. हो पहिल्यांदा आलो बघा ऊस बघा, अशा पद्धतीने ऊस बांधला आहे. आणि ऊस कसा आला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आधी आपण पाईप जोडूया. आज दंडात पाणी पडतं इथं असं. इथं आहे आपला खोऱ्या. चला एक 5 सारायला लावू ऊस, पाणी लावू आणि जाऊ खाली.
मित्रांनो, हे असा ऊस आपला खोडवा आहे दुसरा. आज यात ट्रॅक्टर घेतलेला आपण. बा ऊस कसा फुटला आहे काय, फोटो कसा आहे काय, नक्की कमेंट करून सांगा. इथं आपला वर एक एकर ऊस आहे. फायनली बा पाणी आले, पाणी आवाज आला बघा. असं असे पाईप जोडले त्या, कारण पुढं पाणी चढत नाही म्हणून असं पाईप हाताळावं लागते बा आपल्याला. पाणी पाय पाव पाण्या बा आवाज आला आहे. बाबा पाणी कुठं काय फुटतंय काय बघावं लागेल. तर आता इथं पडले बघा, इथं आलं पाणी फायनली पडलं पाणी बाहेर. मित्रांनो, <clears throat> चार दाराला पाणी लावले आपल्याला वैरण काढायला, कारण आपलं मस्त आहेत खाली धार काढायला जायचं आपल्याला. आधी काढू वैरण, मग जाऊया धार काढायला. परत येऊया मग पाणी बदला आपण वर दादामध्ये आपण वैरण काढूया. वैरण भरले, वैरण काढले, मग काय लोड केले. जाय म्हशीपाशी चला बघू आता रान काय निघते नाही घेते पुढे वाट पुढं आहे. आणि हो, तुम्हाला आज कुठली द्यायची होती अशी की आपले फेसबुकचे 10 टाईम झाला आहे आणि आपलं देऊळ लक्ष्मीचं. हो, आज तुम्हाला काही गोष्ट सांगायची होती की आपलं फेसबुकचे 5000 फॉलोअर्स आज पूर्ण झाले. ते सर्व फॉलोअर्स अभिनंदन करतो फॉलो केल्याबद्दल. हो, मला फेसबुक असं प्रेम दिलं तसं माझ्या यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी मस्त सोडूया आहेत खायला ते. रेडकुपे आले, रेडकूप अजून बांधूया आणि धार काढूया पहिला, कारण धार टायमिंग होऊन गेला आहे. साधारण 5:45ला 5 घंटे आहे, काय माहिती, 5:30ला धार काढतोय. वैरण टाकलं सगळ्या धार काढून ना. आता आपण जाऊया वर, कारण हे आहेत स्कॅन आपल्या, कारण आपण वर लावले उसाला पाणी. नाही इथं खाली पण उसाला पाणी चालू आहे, खालचं पाणी झालं आहे. शेवट दोन दारं पाणी लावलेलं इथं. आपण सगळं ऊस भिजला सगळा. हे जाऊया आता वर, कारण वर उसाला पाणी लावले. बघा पाणी कुठं आले काय आले. चला तर मग फायनली बा वर आलोय. मोठं बहुतेक लाईट गेली वाटत आहे.
काय करा, लाईट गेली वाटतं बहुतेक. पाणी बंद झालं बघा. लाईट गेली वाटतंय. चला ठीक आहे, वाट बघूया. असं मित्रांनो, काय कारणास्तव व्हिडिओ आम्हाला करता आले नाही ते, कारण दुकानात ते भरपूर काम होतं आज, म्हणजे हे आठ आठ जातं, त्यामुळे व्हिडिओ काय करायला वेळ मिळाला नाही. पण आजच्यापासून रोज व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या फेसबुक पेजला आज 5000 फॉलोअर्स पूर्ण झाली ती. त्या सर्व फॉलोअर्सना मी मनापासून धन्यवाद देतो की माझ्या आयडी त्यांनी फॉलो केल्याबद्दल. आणि फेसबुकला कसं तुम्ही मला सपोर्ट केला हो, तसंच मला यूट्यूबला पण सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Nilesh Patil vlog. तर तिथं कंटिन्यू रोजच्या रोज ब्लॉग अपलोड होते. तर बघा, फायनल लाईट आली आता. तो पाणी येतं, यायला बघा. हो, येतं. आता पुढे पाईप पाथरले त्या. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.